नमस्कार सोलापूरकर. देशाच्या संविधानाच्या 75व्या वर्षानिमित्त लोकसभा व राज्यसभेमध्ये संविधानाच्या संदर्भात चर्चा चालू असताना राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असंविधानिक भाषा वापरून त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या वक्तव्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस राजाभाऊ कदम, शहराध्यक्ष उमेश सुरते यांनी केले. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा प्रमिला तुपलोंडे, कमरुनिसा बागवान, संध्याताई काळे, शोभा बोंबे, सुखदेव साबळे, विक्रम वाघमारे, नागेश गायकवाड, समीर मुल्ला, मायाबाई कांबळे, भारत क्षीरसागर, मनोज लोंढे, रत्नमाला परदेशी, सुनंदा बडुरे, नसरीन शेख, विजयालक्ष्मी झाकणे, राजश्री साबळे, मुमताज शेख, छाया हिरवटे, मीना गायकवाड, के. एम. कांबळे, गणेश चंदनशिवे, राजा नागटिळक, कीर्ती शिवशरण, मयूर तळभंडारे, अमोल रणशुंगारे, सोनू सुरते, बाबा कोणे, विशाल कांबळे, प्रथमेश कदम, नितीन साळवे, छाया कांबळे, गणेश हंसुरे, श्रीकांत गायकवाड, सोमनाथ शिंदे, अभिषेक पाटोळे, अमित लोंढे, नितीन पवार, विकी लोंढे, संजय जाधव, रफिक शेख, सलीम मुल्ला, हरदीप बनसोडे, सचिन कांबळे, सूरज गायकवाड, पप्पू रणदिवे, विनोद रणदिवे, विजय रणदिवे, संजय राजपूत, सौदागर मोरे, सुरेश क्षीरसागर, इब्राहिम शेख, रफिक शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.